नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे महिलांसाठी घर बसल्या करता येणाऱ्या पंधरा इको-फ्रेंडली व्यवसाय कल्पना. आपली पहिली आयडिया आहे घरगुती कंपोस्ट व सेंद्रिय खत विक्री. घरगुती कंपोस्ट व सेंद्रिय खत विक्री व्यवसाय हा कमी गुंतवणुकीत सुरू करता येणारा आणि कायम मागणी असलेला Green Business आहे. किचन वेस्टपासून तयार केलेले ऑर्गॅनिक खत बागकाम, शेती आणि नर्सरीसाठी जास्त उपयुक्त ठरते. आपली दुसरी आयडिया आहे नैसर्गिक स्वच्छता उत्पादने. नैसर्गिक स्वच्छता उत्पादने व्यवसाय हा कमी खर्चात सुरू करता येणारा आणि आरोग्यदायी पर्यावरणपूरक पर्याय आहे. व्हिनेगर, बेकिंग सोडा, लिंबू यांसारख्या घटकांपासून बनवलेले नॅचरल क्लिनिंग प्रोडक्ट्स यांना बाजारात वाढती मागणी आहे. आपली तिसरी आयडिया आहे अपसायकल क्राफ्ट व होम डेकोर. अपसायकल क्राफ्ट व होम डेकोर व्यवसाय हा कमी गुंतवणुकीत सुरू करता येणारा क्रिएटिव्ह आणि पर्यावरणपूरक व्यवसाय आहे. जुने कपडे, बाटल्या, कागद, लाकूड यांचा वापर करून बनवलेले upcycle crafts and eco friendly home decor यांना ऑनलाईन व ऑफलाईन बाजारात मोठी मागणी आहे. आपली चौथी आयडिया आहे सस्टेनेबल फॅशन किंवा अपसायकल क्लोथ्स. सस्टेनेबल फॅशन किंवा अपसायकल क्लोथ्स हा व्यवसाय महिलांसाठी क्रिएटिव्ह आणि पर्यावरणपूरक व्यवसाय आहे. जुन्या कपड्यांना नवे डिझाईन देऊन तयार केलेले सस्टेनेबल फॅशन आणि अपसायकल क्लोथ्स हे प्रोडक्ट्स ऑनलाईन व ऑफलाईन मार्केटमध्ये लोकप्रिय होत आहेत. आपली पाचवी आयडिया आहे रिसायकल कागदी उत्पादने. रिसायकल कागदी उत्पादने व्यवसाय हा कमी गुंतवणुकीत सुरू करता येणारा पर्यावरणपूरक व्यवसाय आहे. जुने कागद, पत्रिका यापासून बनवलेली रिसायकल पेपर प्रोडक्ट्स जसे की वह्या, ग्रीटिंग कार्ड्स, कागदी पिशव्या, पॅकेजिंग, सजावटीच्या वस्तू, पेपर नॅपकिन्स, टिश्यू पेपर यांसारखी उत्पादने लोकांमध्ये लोकप्रिय आहेत आणि त्याला सतत मागणी असते.
आपली सहावी आयडिया आहे eco gift hampers. Eco gift hampers हा व्यवसाय पर्यावरणपूरक आणि क्रिएटिव्ह व्यवसाय आहे. नैसर्गिक व पुनर्वापर करता येणाऱ्या वस्तू जसे बांबूचे आयटम, कापडी पिशव्या, सीड पेपर कार्ड्स, ऑर्गॅनिक साबण यांचा समावेश करून आकर्षक गिफ्ट हॅम्पर्स तयार करता येतात. या व्यवसायाला फेस्टिवल आणि लग्न समारंभामध्ये सतत वाढती मागणी असते. या व्यवसायाला ऑनलाईन सुद्धा भरपूर मागणी आहे. आपली सातवी आयडिया आहे सॉय वॅक्स किंवा बीज वॅक्स मेणबत्त्या. सॉय वॅक्स किंवा बीज वॅक्स मेणबत्त्या हा कमी गुंतवणुकीत घर बसल्या सुरू करता येणारा लोकप्रिय आणि पर्यावरणपूरक व्यवसाय आहे. या मेणबत्त्या बनविण्यासाठी नैसर्गिक सॉय वॅक्स किंवा बीज वॅक्स, सुगंधी तेल आणि कापसाची वात वापरली जाते. या मेणबत्त्यांचा फायदा म्हणजे या रसायनमुक्त, धुराविना जळणाऱ्या आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या असतात. या इको फ्रेंडली मेणबत्त्यांना बाजारात मोठी मागणी असते. आपली आठवी आयडिया आहे हाताने बनवलेले ऑर्गॅनिक साबण व शॅम्पू. हे साबण व शॅम्पू रसायनमुक्त घटक जसे ॲलोवेरा, हळद, नीम, इसेन्शियल ऑइल्स, रिठा, शिकेकाई इत्यादी घटक वापरून बनवलेले असतात. हे साबण व शॅम्पू रसायनमुक्त असल्यामुळे संवेदनशील त्वचेवर सुरक्षित असतात. ऑनलाईन मार्केटप्लेस, बुटीक स्टोअर्स आणि इको कॉन्शियस ग्राहकांमध्ये यांची सतत मागणी आहे. आपली नववी आयडिया आहे हाताने बनवलेले organic skin care products. Organic skin care products बनवण्यासाठी नॅचरल ऑइल्स जसे coconut oil, olive oil, jojoba oil आणि आल्मंड ऑइल वापरले जातात. हर्ब्समध्ये नीम, तुळस आणि अलोवेरा हे वापरले जातात. गुलाब पाणी, मध, हळद इत्यादी औषधी घटक वापरून तयार केलेले face pack, body lotion, face oil इत्यादी उत्पादने रसायनमुक्त व संवेदनशील त्वचेसाठी सुरक्षित असतात.
ऑनलाईन मार्केटप्लेस, बुटीक स्टोअर्स आणि इको कॉन्शियस ग्राहकांमध्ये यांची सतत मागणी आहे. आपली दहावी आयडिया आहे कापडी डायपर्स व इको बेबी प्रोडक्ट्स. कापडी डायपर्स व इको बेबी प्रोडक्ट्स हा व्यवसाय पर्यावरणपूरक आणि घरबसल्या सुरू करता येणारा व्यवसाय आहे. कापडी डायपर्स आपण धुवून परत वापरू शकतो. ते रसायनमुक्त असतात आणि बाळाच्या संवेदनशील त्वचेसाठी सुरक्षित असतात. इको बेबी प्रोडक्ट्समध्ये बाळांसाठी नैसर्गिक फॅब्रिक कपडे, बांबूच्या बाटल्या, रसायनमुक्त टॉवेल्स, रियुजेबल वाईप्स आणि कापडी बिब्स यांचा समावेश आहे. कापडी डायपर्स व इको बेबी प्रोडक्ट्सना इको कॉन्शियस पालकांकडून सतत मागणी असते आणि फेस्टिवल आणि बेबी शॉवर गिफ्टसाठीही हे लोकप्रिय आहेत. आपली अकरावी आयडिया आहे बायोडिग्रेडेबल पार्टी साहित्य. बायोडिग्रेडेबल पार्टी साहित्य हा व्यवसाय पर्यावरणपूरक आणि घरबसल्या सुरू करता येणारा व्यवसाय आहे. बायोडिग्रेडेबल पार्टी साहित्याच्या उत्पादनांमध्ये सुपारीच्या पानांच्या ताटल्या, लाकडी किंवा बांबूचे चमचे, कागदी स्ट्रॉज, कापडी सजावट, कागदाचे सजावटी साहित्य यांचा समावेश असतो. बायोडिग्रेडेबल पार्टी साहित्याला घरगुती फंक्शन्स, बर्थडे पार्टीज आणि विवाह समारंभांमध्ये सतत मागणी असते. आपली बारावी आयडिया आहे हाताने बनवलेले ऑर्गॅनिक परफ्यूम. हाताने बनवलेले ऑर्गॅनिक परफ्यूम हा व्यवसाय घरबसल्या सुरू करता येणारा पर्यावरणपूरक आणि क्रिएटिव्ह व्यवसाय आहे. नैसर्गिक सुगंधी तेल, फुलांचे अर्क आणि अल्कोहोल हे साहित्य वापरून ऑर्गॅनिक परफ्यूम बनवले जाते. हे रसायनमुक्त असल्यामुळे त्वचेसाठी सुरक्षित असते, त्याचप्रमाणे टिकाऊ आणि पर्यावरणपूरकही असते. घरगुती वापरासाठी, गिफ्ट देण्यासाठी इको कॉन्शियस ग्राहकांकडून याला सतत मागणी आहे. याची ऑनलाईन विक्री खूप छान होते. आपली तेरावी आयडिया आहे इको फ्रेंडली खेळणी. इको फ्रेंडली खेळणी हा व्यवसाय घरबसल्या सुरू करता येणारा पर्यावरणपूरक आणि क्रिएटिव्ह व्यवसाय आहे. लाकूड, कापड, नैसर्गिक रंग असे बायोडिग्रेडेबल घटक वापरून ही खेळणी बनवली जातात.
ही खेळणी रसायनमुक्त असल्यामुळे बाळांसाठी सुरक्षित आणि पर्यावरणपूरक असतात. यांची घरगुती वापर, गिफ्टिंग, ऑनलाईन विक्री, शाळा आणि डे केअर सेंटरमध्ये सतत मागणी असते. तसेच यांची ऑनलाईन विक्री खूप छान होते. आपली चौदावी आयडिया आहे इको फ्रेंडली पॅकेजिंग साहित्य. इको फ्रेंडली पॅकेजिंग साहित्य हा व्यवसाय पर्यावरणपूरक आणि घर बसल्या सुरू करता येणारा व्यवसाय आहे. इको फ्रेंडली पॅकेजिंग साहित्यामध्ये कापडी पिशव्या, ज्यूट पाऊच, रिसायकल कागदाचे बॉक्स आणि बायोडिग्रेडेबल गिफ्ट रॅप्स यांचा समावेश होतो. इको फ्रेंडली पॅकेजिंग साहित्य प्लॅस्टिक मुक्त असल्यामुळे पर्यावरणपूरक असते आणि टिकाऊ सुद्धा असते. रिटेल स्टोअर्स, ई कॉमर्स विक्रेते, गिफ्टिंग, फूड डिलिव्हरी यासारख्या व्यवसायामध्ये यांची वाढती मागणी आहे. आपली पंधरावी आणि शेवटची आयडिया आहे ऑर्गॅनिक स्नॅक्स. ऑर्गॅनिक स्नॅक्स हा व्यवसाय घरबसल्या सुरू करता येणारा पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी व्यवसाय आहे. नैसर्गिक धान्ये, डाळी, भाज्या, फळे व नैसर्गिक मसाले वापरून बनवलेले चिप्स, लाडू, खाकरा, बेकरी आयटम्स यांना बाजारामध्ये सतत मागणी असते. हे स्नॅक्स रसायनमुक्त असल्यामुळे घरगुती वापर, ऑफिस, फूड डिलिव्हरी, ऑनलाईन विक्री आणि हेल्थ फूड स्टोअर्समध्ये यांची सतत मागणी आहे. निसर्गाला मदत करणाऱ्या या इको फ्रेंडली व्यवसायापैकी कुठला व्यवसाय तुम्हाला आवडला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन होम बेस्ड बिझनेस आयडियांसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.